लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार अशोक मानेंनी मराठ्यांच्या नादाला लागू नये, सकल मराठा समाज आक्रमक, हक्काच्या जागेवर स्वराज्य भवनाचा झळकला फलक. कोल्हापूर येथील मराठा भवनाच्या जागेवरून कोल्हापूर जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक झाला असून आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी मराठ्यांच्या नादाला लागू नये असा खणखणीत इशारा देत हॉकी स्टेडियम जवळील जागेवर मराठा स्वराज्य भवनाचा फलक लावून आंदोलनाचे रणशिंग फुंकले. मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शैलजा भोसले यांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झाला असून जिल्ह्यातून मराठा बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
हॉकी स्टेडियम जवळील 6 एकर जागेवर मराठा समाजाने समाज भवनासाठी पहिल्यांदा दावा केला होता. 2014ला रितसर प्रस्ताव शासनाला सादरही करून जागा मागणी केली होती. यावर अद्याप कोणताही निर्णय झाला नसताना नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदरची जागा जनसुराज्य अर्थात भाजपचे आमदार डॉ. अशोकराव माने यांच्या नेतृत्वाखालील महिला संस्थेला देण्याचा एकतर्फी निर्णय घेण्यात आला. यामुळे तमाम मराठा समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. मागील 4 दिवसांपासून या प्रकरणावरून जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक झालेला दिसत आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर मराठा स्वराज्य भवनावरून जिल्ह्यात वातावरण तापले आहे. मंगळवारी या जागेवर मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. येथे मराठा समाज भवनाचा फलक झळकावून आंदोलनाची ठिणगी पडली आहे. 2 दिवसांपूर्वी सर्किट बेंचच्या शेजारी दोन गटात राडा झाला. त्यामुळे कोल्हापुरातील वातावरण चिघळले आहे. त्यातच मराठा समाजाच्या आंदोलनामुळे जिल्ह्यातील वातावरण अशांत होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठी खबरदारी घेतली होती. राज्य राखीव दल, पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा तैनात केला होता. त्यामुळे आंदोलनस्थळी वातावरण तणावपूर्ण बनले होते. राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शैलजा भोसले, शशिकांत पाटील, अवधूत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो मराठा बांधवांनी मोर्चाने येऊन नियोजित मराठा स्वराज्य भवनाच्या जागेवर फलक झळकावून आंदोलनाचे रणशिंग फुंकले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.